श्री स्वामी समर्थ. आपल्या घराची स्वच्छता करण्यासाठी आपण झाडू म्हणजे केरसुनीचा वापर करत असतो. आपल्या घरातील झाडू हा जर खराब झालेला असेल, जो जुना झाडू आहे तर तो आपल्याला जर फेकायचा असेल तरीसुद्धा आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही ठिकाणी हा झाडू चुकूनही आपल्याला घराबाहेर फेकायचा नाही, कारण यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. माता लक्ष्मी आल्या पावली आपल्या घरातून निघून जात असते. तसेच आपल्या घरामध्ये झाडू ठेवताना तो कोणत्या दिशेला असावा, कोणत्या दिशेला चुकूनही झाडू ठेवू नये. त्याचप्रमाणे घरामध्ये जेव्हा आपण झाडू ठेवतो तेव्हासुद्धा आपल्याला काही चुका करायच्या नाहीत. अशा चुका जर आपल्याकडून झाल्या तर याचे अशुभ परिणाम, दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आणि म्हणूनच आपल्याला झाडूच्या बाबतीमध्ये सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. झाडू ठेवताना तो कुठे ठेवावा, कसा ठेवावा, तसेच जुना खराब झालेला झाडू बाहेर टाकून देताना तो कोणत्या ठिकाणी टाकावा, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या घरामध्ये जुना झाडू आहे आणि तो खराब झालेला आहे आणि तो आपल्याला बाहेर फेकून द्यायचा आहे. तर आपल्याला प्रश्न पडतो की हा झाडू आपण कोणत्या दिवशी बाहेर फेकावा. आपल्या घरातील खराब झाडू बाहेर फेकण्यासाठी शनिवार किंवा अमावस्येचा जो दिवस आहे तर हा दिवस अत्यंत शुभ मानलेला आहे. अमावस्या तिथीला नकारात्मक ऊर्जेचा संचार हा मोठ्या प्रमाणावरती असतो आणि यावेळेला आपण आपल्या घरातील नकारात्मकतासुद्धा बाहेर घालवत असतो. म्हणूनच आपल्या घरातील जुना झाडू खराब झालेला असेल तर आपण तो अमावस्येच्या दिवशी किंवा कोणत्याही शनिवारी आपल्या घरातून बाहेर फेकून देऊ शकतो. त्याचप्रमाणे जेव्हा आपण नवीन झाडू खरेदी करून घरी आणतो तर त्यावेळेला तो आणला की लगेच आपण वापरायचा नाही, तर त्या झाडूची, त्या केरसुनीची आपल्याला अगोदर पूजा करायची आहे. आपल्या देवघरासमोर देवाकडे त्या केरसुनीचा जो दांडा आहे तर तो आपल्याला करायचा आहे. किंवा आपण जर झाडू खरेदी करून आणत असो तर त्या झाडूचा जो दांडा आहे तर तो आपल्याला देवाकडे करायचा आहे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यावरती आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, हळदी कुंकू, अक्षता, फूल जे आहे तर ते व्हायचं आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपण हा झाडू वापरायला सुरुवात करू शकतो. त्याचप्रमाणे आपण जेव्हा घरामध्ये झाडू ठेवत असतो तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. जसं की हा झाडू ठेवताना आपण कुठे ठेवावा, हा झाडू जो आहे तर तो आपण कधी वापरायचा आहे, कधी वापरू नये. घरातील जेव्हा आपण साफसफाई करत असतो किंवा आपण झाडू मारत असतो तर सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्य उगवण्याच्या अगोदर आणि संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होतो, सूर्य मावळतो तर त्यानंतर कधीही झाडू मारू नये.
जर आपण सकाळी सूर्य उगवण्याच्या अगोदर आपल्या घरामध्ये झाडू मारत असू तर यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी, दारिद्र्य, अवदसा जी आहे तर ती येत असते, माता लक्ष्मी निघून जात असते. त्याचप्रमाणे तिन्ही सांजेची वेळ म्हणजे सूर्य मावळण्याच्या वेळची जी वेळ आहे तर ती माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते. त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळेला सुद्धा आपल्याला झाडू जो आहे तर तो मारायचा नाही किंवा सूर्यास्त झाल्यानंतर तासभर तरी आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाही. जेव्हा जेव्हा आपल्या घरी पाहुणे येतात किंवा बाहेरचे लोक येतात तर ते निघून गेल्यानंतर सुद्धा किमान तासभर तरी आपल्या घरातील आपल्याला झाडून काढायचं नाही. त्यानंतर आपण घरामध्ये झाडू मारू शकतो. आता घरामध्ये झाडू ठेवताना काही ठराविक ठिकाणीच तो ठेवायचा आहे. जर अयोग्य ठिकाणी आपण हा झाडू ठेवला तर आपल्या घरातील धनाचा नाश होतो आणि आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. आग्नेय किंवा ईशान्य दिशेला या कोपऱ्यांमध्ये झाडू जो आहे तर तो कधीही ठेवू नये. त्याऐवजी पश्चिम किंवा वायव्य दिशेला झाडू ठेवणे हे शुभ मानलेले आहे. त्यामुळे जर आपण आपल्या घरातील केरसुनी किंवा झाडू आग्नेय किंवा ईशान्य दिशेला ठेवत असू तर वेळीच आपल्याला ही दिशा बदलायची आहे, कारण आग्नेय आणि ईशान्य दिशा ही झाडू ठेवण्यासाठी अशुभ मानलेली आहे. यामुळे आपल्या घरातील समस्यांमध्ये वाढ होऊ शकते. तसेच झाडू ठेवताना तो कधीही उभा ठेवायचा नाही, तर आपल्याला आडवा ठेवायचा आहे. केरसुनीसुद्धा कधीही उभी ठेवायची नाही. किंवा बऱ्याच वेळेला काय होतं की घरामध्ये आपण झाडू असा लटकवून ठेवत असतो, परंतु हे सुद्धा चुकीचे आहे. झाडू हा लटकवून ठेवू नये. कोणाच्याही नजरेस येईल म्हणजे बाहेरील व्यक्ती आपल्या घरामध्ये जेव्हा येते, कोणीही आपल्या घरामध्ये जेव्हा बाहेरून आतमध्ये येतं तर झाडू लगेच त्या व्यक्तीच्या नजरेला पडेल असा ठेवायचा नाही. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या घरातील झाडू हा आपल्याला लपवून ठेवायचा आहे. एखाद्या कपाटाखाली वगैरे सुद्धा आपण तो ठेवू शकतो, परंतु चुकूनही पलंगाखाली झाडू ठेवू नये. पलंगाखाली झाडू ठेवल्यामुळे आपल्या घरातील आजारपणामध्ये वाढ होते, घरामध्ये सततचे आजारपण सुरू होते. झाडूला आपला पाय लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि जर चुकून कधी आपला पाय झाडूला लागला तर लगेचच आपल्याला त्या झाडूला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्याला क्षमासुद्धा मागायची आहे. झाडू जेव्हा आपण खरेदी करतो तर खरेदी करताना सुद्धा तो चुकूनही कधीही मंगळवारी किंवा गुरुवारी खरेदी करायचा नाही. आपल्या घरातील जुना खराब झालेला झाडू जो आहे तर तो काही ठिकाणी आपल्याला चुकूनही फेकायचा नाही. आपण जेव्हा आपल्या घरातील खराब झालेला झाडू बाहेर टाकून देत असतो त्यावेळेला कोणाच्याही पायाखाली येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तसेच बऱ्याच वेळेला आपण हा झाडू जाळत असतो, परंतु झाडू किंवा केरसुनी जी आहे तर ती लक्ष्मी स्वरूप असते. दिवाळीमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी या केरसुनीची आपण पूजा करत असतो. केरसुनीशिवाय लक्ष्मीपूजन हे अपूर्ण मानले जाते. तर अशी ही जी केरसुनी आहे तर ती कधीही चुकूनही जाळू नये. तसेच नदी नाल्यामध्ये आपल्याला झाडू फेकायचा नाही. आपली जी लक्ष्मी आहे म्हणजे आपली जी केरसुनी आहे किंवा झाडू आहे तर तो चुकूनही इतरांना देऊ नये. अशा ठिकाणी आपल्याला तो घरामध्ये ठेवायचा आहे की जिथे कोणाचाही पाय लागणार नाही आणि बाहेर फेकताना सुद्धा अशा ठिकाणी आपल्याला तो टाकायचा आहे की त्या केरसुनीचा अपमान होणार नाही, कोणाचाही पाय लागणार नाही. एखाद्या झाडाखाली आपण तो नक्कीच ठेवू शकतो.